राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
पाथर्डी शहरामध्ये अवैध सुगंधित तंबाखू आणि मावा उत्पादन तसेच विक्री करणाऱ्या टोळीवर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मंगळवारी धाड टाकली आहे. तर या कारवाईत 290 किलो सुगंधी तंबाखू आणि 308 किलो सुपारी जप्त केली गेली आहे. याशिवाय मावा तयार करण्यासाठी वापरली जाणारी साधन सामग्रीही हस्तगत करण्यात आली आहे. या प्रकरणी 5 जणांविरोधात गुन्हाही दाखल झालाय, तर एक आरोपी फरार आहे. जप्त मुद्देमालाची एकूण किंमत अंदाजे 25 लाख रुपयांपेक्षा जास्त आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक हरीश भोये यांच्या नेतृत्वातील पथकानं गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली आहे. प्रथम पाथर्डी शहरातील ओयो बाईक शोरूमजवळील रस्त्यावर त्यांनी धाड टाकली, जिथं अक्षय गणेश विधाटे वयवर्षे 30 राहणार शिवशक्तीनगर पाथर्डी हा तयार मावा विक्री करताना ताब्यात घेतला गेला. त्याच्या चौकशीतून बीड जिल्ह्यातील सावरगाव घाट तालुका आष्टी येथील उत्पादन केंद्राचा उलगडा झाला. तिथं धाड टाकताना शुभम विकास पारखे वयवर्ष 28 राहणार रामगिरी बाबा टेकडी पाथर्डी, रियाज नजीर बेग वयवर्ष 30 राहणार चिंचपूर रोड पाथर्डी, अनिल भाऊ काळोखे वय 25 राहणार कोरडगाव रोड पाथर्डी यांना अटक केली गेली आहे. तर आदित्य भस्करे राहणार MIDC Beed हा आरोपी पळून जाण्यात यशस्वी झालाय. 4 आरोपींना अटक करण्यात आली असून एक आरोपी फरार आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, हवालदार राम माळी, सोमनाथ झांबरे, सागर ससाने, बाळासाहेब खेडकर, आकाश काळे यांनी ही कारवाई केली आहे. पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब खेडकर यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली असून त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.